हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर मी पण खूप मस्त आहे. तर आजचा व्हिडिओ बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर चला आपण झटपट अशी रेसिपी बघूया की मी हे गुलाबजाम कसे केलेले आहेत. तर मंडळी, गुलाबजामुन बनवण्यासाठी मी अगोदर पाक बनवून घेतला. तर इथं बघू शकता अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे आणि एक कप मोठा कप भरून साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे कारण हा पाक थोडासा चिकट असतो, जास्त पाण्यासारखा नसतो. तर त्यासाठी आपल्याला साखरेचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे आणि पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आता याच्यामध्ये तुम्ही केशर टाकू शकता, वेलची टाकू शकता. आता मी काय केलं, इथं खवा घेतलेला आहे. आता खव्याचे गुलाबजामुन बनवते मी. तर हा मला माहीत नाही आता 50 रुपयाचा वगैरे असेल, कारण थोडा जास्त आणला होता, त्याच्यातला मी अर्धा घेतलेला आहे खवा. तर 50 ग्रॅम असेल हा खवा. आता खवा चांगला मिक्स करून घेतला, म्हणजे त्याच्या ज्या गाठी असतात ना त्या सगळ्या फोडून घेतल्या. आणि त्याच्यामध्ये बघा हे चितळेचं पॅकेट आहे गुलाबजामुनचं, तर ते टाकून घेतलेलं आहे. आणि हे व्यवस्थित मळून घ्यायचं. मळायला थोडासा वेळ लागतो. पाणी एकदम टाकायचं नाही, पाणी किंवा दूध, मी दूध टाकलेलं आहे पण सगळं एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला वापरायचं आहे. थोडं थोडं करून दूध टाकायचं आणि हे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे. एकदम जर का तुम्ही दूध किंवा पाणी टाकलं तर ते ना पातळ होऊ शकतं आणि मग आपले गुलाबजामुनची सगळी वाट लागू शकते. सगळ्यात पहिले जेव्हा मी गुलाबजामुन बनवले होते, माझी एक जुनी आठवण तुमच्याशी शेअर करते. तर गुलाबजामुन मी बनवायला घेतलं आणि त्याच्यामध्ये इतकं ते दूध झालं की ते पूर्ण पातळ झालं आणि मग त्याच्यामध्ये मला मैदा घालावा लागला. पण ते गुलाबजामुन काय बरोबर बनले नाहीत बरं का मंडळी. खूप वर्षापूर्वीची ही जुनी आठवण आहे, तुमच्याशी शेअर करावीशी वाटली या गुलाबजामुनच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणून मी शेअर करते. तर चला असो, आता बघू शकता पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता त्याचे गुलाबजामुन बनवून घ्यायचे, छोटे छोटे बनवून घ्यायचे, कारण काय होतं हे तेलामध्ये टाकले किंवा तुपामध्ये तर ते फुगतात आणि जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो तेव्हा ते अजून डबल होतात. तर त्यासाठी आपल्याला ह्याची साईज जी आहे ना ती छोटी ठेवायची, जेणेकरून आपले गुलाबजामुन एकसारखे तयार होतील. इथं पाक पण झालेला आहे, बघू शकता मी त्याच्यात वेलची टाकलेली आहे. एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला एक दोन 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 असे गुलाबजामुन तळून घ्यायचे. जास्त एकदम टाकायचे नाहीत, नाहीतर काय ना ते आपल्याला हलवता येत नाहीत आणि मग तुटण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. रताळ्याचे गुलाबजामुन मी बनवले होते, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की ते गुलाबजामुन तळताना गॅसची फ्लेम फास्ट ठेवावी लागते आणि आपल्याला जेव्हा हे नॉर्मल आपण जेव्हा गुलाबजामुन बनवतो तेव्हा ह्याची फ्लेम जी आहे ना ती आपल्याला स्लो करूनच आपल्याला तळायचे आहेत. जास्त फास्ट ठेवले तर ते करपून जाणार आणि आतमध्ये पूर्ण कच्चे राहणार. तर ही गोष्ट आहे लक्षात ठेवा, जी मी त्या ज्या गुलाबजामुन बनवले रताळ्याचे त्याच्यात पण सांगितली होती. आता बघू शकता कसले भारी गुलाबजामुन तळून आलेले आहेत, रंग किती सुरेख आलेला आहे बघू शकता. आता पाक आपला थंड नव्हता झाला जेव्हा मी याच्यामध्ये गुलाब जामुन सोडले, तर मी याच्यामधले अर्धेच सोडले होते आणि अर्धे जे होते ते मी तसेच ठेवलेले. आता अर्धे गुलाब जामुन जेव्हा मी त्याच्यात टाकले तर ते लगेच मऊ पडतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, पाक आहे ना आपल्याला थंड करून घ्यायचा असतो. जास्त गरम गरम पाकामध्ये सोडायचे नसतात. काय होतं, पाक जास्त गरम असतो आणि पटकन आपण सोडलं की ते एकदम मऊ आणि असे चिपचिपी होऊन जातात, म्हणजे जास्त असे फुगतात. तर ही गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही गुलाब जामुन बनवाल ना तर पाक आहे ना अगोदर बनवून थंड करून ठेवायचा किंवा पंख्याखाली ठेवायचा थंड करायला. आणि गुलाब जामुन तळून झाले की ते तोपर्यंत आपला पाकसुद्धा थंड होतो आणि मग प्रॉब्लेम काहीच येणार नाही. तर आता तुम्ही बघू शकता मी तर 4-5 शेवटचे जे काही राहिलेले होते ते सगळे एकत्र टाकले, पण एकत्र शक्यतो टाकायचं नाही, नाहीतर ते फुटण्याची थोडी शक्यता असते. हे तळताना तुम्ही छोट्या चमच्याचा वापर पण करू शकता. आता मी तर मोठा घेतलेला आहे झाऱ्या. आणि हे बघू शकता गुलाब जामुन पण कसले फुगलेले आहेत. तर छान असे गुलाब जामुन आता झालेले आहेत आपले फायनली सर्व तळून. आता अर्धेच मी पाकामध्ये टाकले, जसं की तुम्हाला मगाशी मी सांगितलं, आणि अर्धे मी दुसऱ्या दिवशी पाकामध्ये टाकले. तर मी दोन्ही दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथं बघा पाक आहे ना गरम होता. गुलाब जामुन खायची इच्छा सगळ्यांनाच होती, म्हणून म्हटलं चला ठीक आहे म्हणून गरम पाकामध्ये टाकले, पण ते लगेच चिपचिपी होतात, फुगतात, जास्तच फुगतात आणि त्याचा कलर पण चेंज होतो असं मी नोट केलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे का याच्याबद्दलचं नक्की कमेंट करून सांगा. तर हे पहिल्या दिवशीचे गुलाब जामुन आहेत, तर जास्त फुगले आणि मग दुसऱ्या दिवशी बघा पाक आहे ना थंड झाल्याच्या नंतर मी टाकलेले असे गुलाब जामुन झालेले आहेत. तर झालेत की नाही मस्त जबरदस्त. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.